बीड अवैध राख विना रॉयल्टी प्रकरण ताजं असतानाच आता NASHIK च्या त्र्यंबक रोड हायवेवर सर्रासपणे माती आणि मुरुम हा विना रॉयल्टी रात्रीच्या वेळेस वाहतूक चालू आहे. तसेच त्र्यंबक रोड त्या ठिकाणी रात्रीच्या सुमारास अकरा ते पहाटे पाच वाजेपर्यंत मोठ्या प्रमाणात अवैध वाहतूकद्वारे गौण खनिजांची वाहतूक ही चालू असते. NASHIK च्या बेळगाव ढगा परिसर या ठिकाणी रात्रीच्या सुमारास मोठ्या प्रमाणामध्ये बेकायदेशीरपणे शासनाची कोणतीही पूर्व परवानगी न घेता अवैधरित्या मुरुम माती मोठ्या प्रमाणात उपसा करत वाहतूक केली जात आहे. सदर गौण खनिज हे बेकायदेशीर उत्खनन होत असून याबाबत ग्रामस्थांनी अनेक वेळा अधिकाऱ्यांना तक्रार देखील केली, मात्र अधिकाऱ्यांनी या संदर्भात कुठलीही दखल न घेतल्याने ग्रामस्थांनी आश्चर्य व्यक्त केले आहे. दरम्यान सदर गौण खनिज उत्खनन हे वाहतूक ही मळे परिसरात होत असताना माती व मुरुम हा आसपासच्या शेतजमिनीत वाऱ्यामुळे पसरतो, त्यामुळे शेतजमिनींचे मोठ्या प्रमाणात नुकसान होत असल्याचं देखील गावकऱ्यांनी सांगितलं आहे. दरम्यान आता या बेकायदेशीर वाळू माफियांना अंकुश तरी कोण लावणार असा प्रश्न सध्या तरी नाशिककर विचारत आहे. तुषार ढेपले, ATAL NEWS, NASHIK.